आकाशवाणी नागपूर. आभार आणि पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्कूल ऑफ law इथं उभारण्यात आलेल्या देशातील पहिल्या संविधान प्रास्ताविका पार्कचं लोकार्पण आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते शनिवार दिनांक 28 जून रोजी सकाळी 11 वाजता होणार आहे. कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांची प्रामुख्यानं उपस्थिती राहणार आहे. महालेखाकार कार्यालयाशी निगडीत विविध शासकीय आस्थापनांकडून जी देयकं सादर केली जातात त्या देयकांचा निपटारा वेळेत होण्यासाठी त्यात असलेल्या त्रुटी वेळेत पूर्ण होणं आवश्यक आहे. यासाठी सुसंवादावर अधिक भर देणं आवश्यक असल्याचं प्रतिपादन महालेखाकार सुहासिनी गोतमारे यांनी केलं. महालेखाकार कार्यालय आणि सहसंचालक लेखा व कोषागार नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानं प्रलंबित संक्षिप्त देयकांचे तपशीलवार देयकं आणि उपयोगिता प्रमाणपत्राची संख्या कमी करण्यासाठी आयोजित कार्यशाळेत त्या बोलत होत्या. नागपूर जिल्ह्यातील हिंगणा तालुक्यातील कवडस इथल्या शासकीय आदिवासी आश्रमशाळा, आदिवासी विकास विभाग यांच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रातील शासकीय आश्रमशाळांमध्ये शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त गडचिरोली इथं समाज कल्याण विभागाच्या वतीनं आज 26 जून रोजी सामाजिक न्याय दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी जिल्हाधिकारी अविश्रांत पंडा यांच्या हस्ते हर घर संविधान योजनेचा शुभारंभ करण्यात आला. प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुहास गाडे यांच्यासह अन्य अधिकारी यावेळी उपस्थित होते. याप्रसंगी उभारण्यात आलेल्या 200 विद्यार्थ्यांची क्षमता असलेल्या वातानुकूलित ग्रंथालय वजा अभ्यासिकेचं उद्घाटन जिल्हाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आलं. तसंच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही यावेळी करण्यात आला. विदर्भात नागपूर आणि भंडारा जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारे आणि विजांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तर ब्रह्मपुरी वगळता उर्वरित जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारे आणि विजांच्या गडगडाटाची शक्यता वर्तवली असून संपूर्ण विदर्भात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.